राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता. कोणत्या ठिकाणी राहील जोरदार पाऊस, कुठे राहील मुसळधार पाऊस, सविस्तर अपडेट. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत दिसून येत आहेत. सध्या राज्यात जर पाहायला गेलं तर उन्हाचा कडाका वाढलेला आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर गरमीमुळे जे आहे ते सध्या आपल्याला वेगळी स्थिती दिसून येत आहे. तर राज्यामध्ये केव्हा जोरदार पाऊस पडेल, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसाला कधी सुरुवात होईल, सविस्तर अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. जे सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पावसाचा जोर मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल. परंतु विदर्भामध्ये पावसाची वाटचाल लवकर जी आहे ती राहणार नाहीये. हळूहळू जे आहे ती विदर्भाकडे देखील मान्सूनची वाटचाल राहील. परंतु पाऊस जर पाहायला गेलं तर पूर्व पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच त्याचा जोर जर पाहायला गेलं तर आपल्याला सर्वाधिक जोर सर्वात आधी कोकणामध्ये, नंतर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भातील काही भागामध्ये जास्त प्रमाणात नाही, तसेच उत्तर महाराष्ट्रातील देखील काही भागामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यातले त्यात जर जिल्हे पाहायला गेलं तर सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी सर्वात आधी पावसाची सुरुवात पाहायला मिळू शकते. रत्नागिरी, पुणे तसेच बीड, लातूर, नांदेड, अहिल्यादेवी नगर, बिदर, सोलापूर, विजयपूर, गोकाक, बागलकोट तसेच इकडे छत्रपती संभाजीनगरपर्यंत हा पाऊस पुसदपर्यंत पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या पावसाचा जोर हळूहळू वाढतच जाणार आहे. हे पावसाचं प्रमाण दुपारी आपल्याला जास्त पाहायला मिळेल किंवा दुपारनंतर पाहायला मिळेल. त्यातले त्यात अहिल्यादेवी नगरकडे जोर राहील. नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, अकोला, सातारा, सांगली, कोल्हापूरचा भाग आहे, सोलापूर, इकडे दापोली, रत्नागिरी, लातूर, बीड पर्यंत हे पावसाळी वातावरण राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा देखील काही भाग पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर नांदेडच्या देखील काही भागामध्ये हा पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशी स्थिती राज्यामध्ये आपल्याला पावसाची पाहायला मिळणार आहे. तर आता यामध्ये काय बदल झाला तर लवकरच अपडेट देण्यात येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आता 5 तारखेला पाहायला गेलं तर 5 तारखेला जोर मराठवाड्याकडे सरकत आहे. कोकणाकडून पश्चिम महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाड्याकडे देखील हा पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर पहिल्याच आठवड्यामध्ये जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. काही ठिकाणी जोरदार तर कुठे मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, 6 तारखेला देखील त्याच प्रकारची स्थिती राहण्याचा अंदाज आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.